गोंदिया जिल्ह्यात देखील उद्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिनाचं औचित्य साधून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवडा कार्यक्रमाचं आयोजन असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या सेवा पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. जिल्ह्यातील नागरिकांना जिल्हा प्रशासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या उपरोल्लेखित उपक्रमांचा लाभ पंधरवडा कालावधीत घ्यावा असं आवाहन तहसीलदार समशेर पठाण यांनी केलं. तर या पंधरा दिवसात पानंद रस्ते विषयक मोहीम या टप्प्यात शिवरस्ते पानंद रस्त्यांचे सर्वेक्षण करून त्यांची मोजणी, सीमांकन करणं तसेच रस्ता अदालत घेऊन शेत रस्त्यांचे वाद निकाली काढणं नियोजित केलं. सोबतच सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील सर्वांसाठी घरं या शासन निर्णयानुसार पात्र लाभार्थ्यांना अतिक्रमण नियमाकुल करणं, पट्टे वाटपाची मोहीम राबवली जाणार आहे. तर लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत कुटुंबातील घेतली जाणारी सदस्यांची नावं सातबारावर भोगवटदार म्हणून घेतली जाणार आहेत. सोबतच श्रावणबाळ विशेष सहाय्य योजना या अंतर्गत सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन या योजनेबाबत अर्ज भरून स्वीकारण्याची मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार समशेर पठाण यांनी दिली.
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रनेता माननीय श्री नरेंद्र मोदीजी पंतप्रधान तसेच महात्मा गांधीजी यांची दोन ऑक्टोबरची जयंती, या दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्या अंतर्गत गोंदिया तालुक्यामध्ये नमूद शासन निर्णयानुसार तीन टप्प्यामध्ये आपण काम करणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण तालुक्यामधील सर्व पांदन रस्ते नकाशावर असलेले अथवा नकाशावर नसलेले या बाबतीत आपण शिवार फेरीचं आयोजन सर्व ग्रामपंचायत गाव पातळीवरती आपण केलेलं आहे आणि सोमवारपासून सर्व गावांमध्ये आमचे तलाठी बांधव, सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामसेवक यांच्या मदतीने शिवार फेरीचं आपण आयोजन करत आहोत आणि त्यामध्ये आपण पूर्ण माहिती आल्यानंतर संबंधित रस्त्यांना आपण नंबरिंग करणार आहोत आणि ही संपूर्ण माहिती आपण भूमी अभिलेख विभागाला देऊन सदर सर्व रस्त्यांच्या नोंदी आपण गाव नकाशावरती करणार आहोत आणि या संबंधित योजनेमध्ये जास्तीत जास्त गाव पातळीवरील ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा आणि या योजनाचा जास्तीत जास्त लाभ सर्वांनी घ्यावा अशी मी प्रशासनाच्या वतीने सर्वांना विनंती करतो. टप्पा दोन मध्ये आपण दोन हजार अकरा पूर्वीचे जे शासकीय जागेवर असलेले अतिक्रमण गावठाणातील, गावठाणाच्या आतील आणि गावठाणाच्या बाहेरील शासकीय जागेवरील अतिक्रमण हे शासनाने सर्वांसाठी घरे अंतर्गत नियमानुकूल करण्याचा जो शासन निर्णय आहे त्याप्रमाणे कारवाई या दरम्यान करण्यात येणार आहेत. या अंतर्गत देखील गोंदिया तालुक्यातील सर्वेक्षण पूर्ण झालेले असून ग्रामीण भागामध्ये पाच हजार आठशे अकरा इतक्या लाभार्थ्यांची यादी आम्ही तयार केलेली आहे आणि ही यादी आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे जे आवश्यक पुरावे आहेत या बाबतीत पात्र अपात्र करण्यासंदर्भात त्यांच्याकडे ती यादी आम्ही मंजुरीसाठी पाठवलेली आहे. त्यांच्याकडून पात्र अपात्र यादी प्राप्त झाल्यानंतर संबंधितांना पट्टे वाटप करण्याचा कार्यक्रम या टप्पा दोन मध्ये आम्ही निश्चित केलेला आहे. यानंतर टप्पा तीन यामध्ये आपण नाविन्यपूर्ण योजना या तालुक्यामध्ये आपल्या गोंदिया तालुक्यामध्ये आपण राबवणार आहोत. यामध्ये आपण लक्ष्मी मुक्ती योजना, ज्यामध्ये पत्नीचं नाव सातबारावरती चढवण्याची जी ही योजना आहे लक्ष्मी मुक्ती योजना, त्या अंतर्गत आपण महिला ज्या पत्नी आहेत यांचं नाव सातबारावरती चढवण्याचं काम आपण टप्पा तीन मध्ये करणार आहोत. याचं देखील आपण जास्तीत जास्त आम्ही जवळपास किमान दोन हजार महिलांचं नाव सातबारा मध्ये चढवण्याचं उद्दिष्ट गोंदिया तालुक्यामध्ये ठेवलेलं आहे. तसेच श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत घरोघरी गावभेटी गृहभेटी देऊन त्यांचे निराधारचे फॉर्म भरण्याचं काम आमचे ग्राम महसूल अधिकारी आणि त्या गावचे महसूल सेवक यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तर गोंदिया तालुक्यातील नागरिकांनी जास्तीत जास्त हा जो आपला महसूल सप्ताह आहे सतरा सप् सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान आपण जो सेवा पंधरवडा साजरा करणार आहोत, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता यांचा जो माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिन ते महात्मा गांधी यांचा जयंती या दरम्यान आपण जो महसूल पंधरवडा साजरा करणार आहोत त्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन सर्वसामान्यांपर्यंत याचा लाभ पोहोचवण्यासाठी सहकार्य करावं ही विनंती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.